नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी नागरिकशास्त्र पाठ क्रमांक चार भारतातील न्यायव्यवस्था या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक नंबर प्रश्न, कायद्यांची निर्मिती टिंबटिंब करते. उत्तर कायदे मंडळ. प्रश्न दोन, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक टिंबटिंब करतात. उत्तर राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक दोन, संकल्पना स्पष्ट करा. न्यायालयीन पुनर्विलोकन. उत्तर, कायदे मंडळाने संमत केलेले कायदे किंवा कार्यकारी मंडळाने स्वीकारलेले धोरण वा आदेश संविधानाचा भंग करणारे असतील तर असे कायदे, धोरण वा कृती बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला असतो. सर्वोच्च न्यायालयाच्या या अधिकारासच न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार असे म्हणतात. दोन नंबर, जनहितार्थ याचिका. संपूर्ण जनतेचे हित ज्यात गुंतलेले आहे असे सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी जनतेच्या वतीने न्यायालयात सादर केल्या जाणाऱ्या याचिकांना जनहितार्थ याचिका असे म्हणतात. अशा याचिका कोणत्याही नागरिक, सामाजिक किंवा बिगर शासकीय संघटना न्यायालयात सादर करू शकते. विस्थापितांचे पुनर्वसन, पर्यावरण संरक्षण, दुर्लभ घटकांचे संरक्षण इत्यादी प्रश्नांबाबत जनहितार्थ याचिका दाखल होऊन त्यावर संबंधितांना न्याय मिळालेले आहेत. अशा याचिका बिना खर्चिक आणि तातडीने न्याय मिळवणाऱ्या असतात. प्रश्न क्रमांक तीन, टिपा लिहा. त्यामधील एक नंबर, दिवाणी व फौजदारी कायदा. दिवाणी कायदा व्यक्तीच्या हक्कांवर गदा आणणारे तंटे या कायद्याच्या अंतर्गत येतात. उदाहरणार्थ जमिनीसंबंधीचे वाद, भाडे करार, घटस्फोट इत्यादी संबंधित न्यायालयापुढे याचिका दाखल केल्यानंतर न्यायालय त्यावर निर्णय देते. फौजदारी कायदा गंभीर स्वरूपाचे गुन्हे फौजदारी कायद्याच्या आधारे सोडवले जातात. उदाहरणार्थ चोरी, घरफोडी, हुंड्यासाठी छळ, हत्या इत्यादी या गुन्ह्यांबाबत प्रथम पोलिसांकडे प्रथम माहिती अहवाल एफ आय आर दाखल केला जातो. पोलीस त्याचा तपास करतात आणि नंतर कोर्टात खटला दाखल होतो. गुन्हा सिद्ध झाल्यास शिक्षेचे स्वरूपही गंभीर असते.
दोन नंबर, न्यायालयीन सक्रियता. उत्तर, न्यायालयाकडे तंटे गेल्यास न्यायालय ते सोडवते ही न्यायालयाबाबतची पारंपरिक प्रतिमा आहे. गेल्या काही दशकांपासून न्यायालयाच्या या प्रतिमेत बदल झाला असून न्यायालय सक्रिय झाले आहे. याचा अर्थ न्यायालय आता संविधानातील न्याय समतेची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेत आहे. समाजातील दुर्बल घटक, महिला, आदिवासी, कामगार, शेतकरी, बालके यांना कायद्याचे संरक्षण देण्याचा प्रयत्न
न्यायालयाने केला आहे. त्यासाठी जनहितार्थ याचिका महत्त्वाच्या ठरल्या आहेत.
प्रश्न क्रमांक चार, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील एक नंबर, समाजात कायद्यांची गरज का असते? उत्तर, स्वातंत्र्य, समता, न्याय आणि लोकशाही यांचे फायदे सामान्य माणसाला जेव्हा मिळतात तेव्हा लोकशाहीची व्याप्ती आणि खोली वाढते. लोकशाही बळकट होण्यास ही बाब आवश्यक आहे. कायद्याचे अधिराज्य न्यायमंडळापुढे सुरक्षित राहते. गरीब, श्रीमंत, प्रगत, अप्रगत, स्त्री, पुरुष या सर्वांना कायदा समान रीतीने लागू पडतो हे न्यायदानातून स्पष्टपणे व्यक्त होते. न्यायदानाद्वारे नागरिकांच्या हक्कांचे संरक्षण होते. कायद्यानुसार तंट्यांचे निराकरण होते व कोणत्याही गटाची व्यक्तीची दडपशाही किंवा हुकुमशाही निर्माण होण्यास प्रतिबंध होतो. त्यानंतर दोन, सर्वोच्च न्यायालयाची कार्ये स्पष्ट करा. सर्वोच्च न्यायालयाची कार्ये. संघराज्याचे न्यायालय या भूमिकेतून केंद्र शासन व घटक राज्ये, घटक राज्ये व घटक राज्ये, केंद्र शासन व घटक राज्ये विरुद्ध अन्य घटक राज्ये यांच्यातील तंटे सोडवणे. घटक राज्ये व घटक राज्ये, केंद्र शासन व घटक राज्ये विरुद्ध अन्य घटक राज्ये यांच्यातील तंटे सोडवणे. नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे रक्षण करणे, त्यासाठी आदेश देणे. कनिष्ठ न्यायालयांनी दिलेल्या निर्णयांचा पुनर्विचार करणे, आपल्याही निर्णयाचा पुनर्विचार करणे. सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाच्या प्रश्नांवरील कायदेशीर बाजू समजून घेण्यासाठी राष्ट्रपतींनी सल्ला विचारल्यास तो देणे. प्रश्न क्रमांक तीन, भारतात न्यायमंडळ स्वतंत्र ठेवण्यासाठी कोणत्या तरतुदी आहेत? उत्तर पुढील प्रमाणे. न्यायाधीशांच्या पात्रतेच्या अटी संविधानाने स्पष्ट केल्या आहेत. निष्णात कायदेतज्ञ असलेल्या उच्च न्यायालयात न्यायाधीश पदाचा किंवा वकिलीचा अनुभव असलेल्या व्यक्ती पात्र मानल्या जातात. न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात, त्यामुळे राजकीय दबाव दूर ठेवता येतो.
न्यायाधीशांना सेवा शाश्वती असते. क्षुल्लक कारणासाठी अथवा राजकीय हेतूने त्यांना पदावरून दूर करता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या पासष्टाव्या वर्षी तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या बासष्टाव्या वर्षी सेवानिवृत्त होतात. न्यायाधीशांचे वेतन भारताच्या संचित निधीतून दिले जाते. त्यावर संसदेत चर्चा होत नाही. न्यायाधीशांच्या कृती व निर्णयांवर व्यक्तिगत टीका करता येत नाही. न्यायालयाचा अवमान करणे हा सुद्धा एक गुन्हा असून त्यासाठी शिक्षा होते. या तरतुदींमुळे अयोग्य टीकेपासून न्यायाधीशांना संरक्षण तर मिळतेच, पण त्याचबरोबर न्यायमंडळाचे स्वातंत्र्यही अबाधित राहते. संसदेला न्यायाधीशांच्या वर्तनावर चर्चा करता येत नाही. प्रश्न क्रमांक पाच, पुढील तक्ता पूर्ण करा. न्यायमंडळाची रचना. त्यामध्ये एक नंबर आहे सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि जिल्हा न्यायालय. तर सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश असतात, उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश असतात आणि जिल्हा न्यायालयामध्ये जिल्हा न्यायाधीश असतात.
Thanks for watching video. If you like my video, subscribe my channel and press the bell icon. Like करो, कमेंट करो एंड शेयर करो. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. बाय.